नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आता येत्या भागात असं दाखवलं आहे की नवरात्र असतं तेव्हा तेव्हा ईश्वरी देवीकडे प्रार्थना करत असती की नऊ दिवस नेम धरून पूजा केली, आई भवानी तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कुठले घरादारावर कधीही येऊ नये, असं ती देवीला घारणं घालत असते. तेव्हाच आता राकेश हा घराकडे येत असतो आणि तेच घरातलं आता खूपच मोठं संकट बनलेलं असतो. आणि ईश्वरी इकडं देवीला साकडं घालत असते आणि हा आता राकेश हा घरात येत असतो. राकेश म्हणजेच दुसरा तिसरा कोण नसून तर अंजली ताईंचा नवरा आहे हे आता ईश्वरीला कळणार असतो. तो घरात येताच ईश्वरी टन होते आणि म्हणते राकेशजी असं बोलताच तिकडं मामी म्हणजेच वल्लरी आता म्हणते अहो जावाई बाप्पू तुम्ही, असं बोलल्यानंतर ना ईश्वरी दोन मिनटं शॉकच होते की मामी यांना जावई बाप्पू का म्हणते, कोणत्या नात्याने यांना ती जावई बाप्पू म्हणते. असं बोलल्यानंतर ना लगेचच आता राकेशनी त्याच्या चेहऱ्याचा रंगच बदलवलेला असतो आणि तो डायरेक्ट अंजलीकडे जाते आणि हे सगळं बघून ईश्वरी पूर्णपणे शॉक झालेली असती. तिला काही कळतच नसतं की हे नक्की चाललंय काय, राकेश, राजेश, अंजलीताई हे काय? आणि राकेश हा अंजलीजवळ जातो तेव्हा अंजली म्हणते की अहो तुम्ही इतक्या दिवस कुठे होता? तेव्हा म्हणतो राणी सरकार मी इथेच होतो कामा कामात आजच आलो आहे. असं बोलल्यानंतर ना तो आता अंजलीला मिठीत घेतो आणि हे सगळं बघून ईश्वरी खूप जास्त शॉक होते आणि ईश्वरीला हे सगळं बघितल्यानंतर ना अचानकच चक्कर येते, कारण की तिला हा खूप मोठा धक्का बसलेला असतो. इतके दिवस ओरडून जे अर्णव सांगत असतो की तू या माणसासोबत लग्न करू नको आणि ते आता तिला ते तिला आता खरं वाट जाणवत असतं की अर्णव सर तिला जे सांगत होते त्याचं खरं कारण हे होतं. आता ईश्वरी पुढे जाऊन हे सगळ्याचं खरं सत्य अंजलीसमोर कसं आणेल, तसंच ह्या राकेशला खरी शिक्षा कसं देईल हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.